ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.
जमीन नोंदणीकृत खरेदी खताने खरेदी केल्यानंतर सातबारावर नोंद करून देण्यासाठी वेळोवेळी पैशांची मागणी करून 18 लाख रुपये खंडणी स्वरूपात घेतले. त्यानंतर सातबारा नोंद होण्यासाठी हरकत घेतलेला अर्ज काढून घेण्यासाठी 30 लाख रुपयांच्या खंडणीसाठी मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी कैलास परशुराम कडू, राहणार जयभवानी नगर, पौड रोड, सचिन कैलास कडू या दोघांच्या विरुद्ध लोणी काळभोर पोलिसांनी खंडणीचा गुन्हा दाखल केलाय. याबाबत बारामती येथील 31 वर्षाच्या व्यक्तीने फिर्याद दिली आहे. ही घटना थेऊर येथील मंडल अधिकारी कार्यालयाच्या समोर 27 जुलै ते 27 डिसेंबर 2023 दरम्यान घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांच्या भागीदारांनी दिलीप कडू आणि इतरांकडून 106 गुंठे जमीन नोंदणीकृत खरेदी खताने खरेदी केली. या जमिनीची सातबारावर नोंद करून देण्यासाठी दिलीप कडू यांचे नातेवाईक असलेले आरोपी कैलास कडू आणि सचिन कडू यांनी संगनमत करून पैशाची मागणी केली. खरेदी खतातील उल्लेख केलेल्या रकमेव्यतिरिक्त फिर्यादींकडून प्रथम 18 लाख रुपयांची खंडणी स्वरूपात घेतले. त्यानंतर वेळोवेळी 1.5 लाख रुपये घेतले. त्यानंतर त्यांनी सातबारा नोंद होण्यास हरकत घेणारा अर्ज केला होता. हा हरकत घेतलेला अर्ज काढून घेण्यासाठी फिर्यादींना आणखी 30 लाख रुपयांची खंडणी मागून ती न दिल्यास सातबारावर नोंद होऊ देणार नाही अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. पोलीस उपनिरीक्षक घोडके तपास करतायत.
ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.